नमस्कार. शुद्ध पाण्यासाठी कापडणेकरांचा जलसंग्राम. जलजीवन मिशनमधील गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी ग्रामस्थांचे आमरण उपोषण, सामाजिक व राजकीय नेत्यांच्या उपोषणाला पाठिंबा. जाणून घेऊया सविस्तर माहिती. शुद्ध पाण्याच्या मागणीसाठी धुळे जिल्ह्यातील कापडणे येथील ग्रामस्थांनी उपोषणाचे शस्त्र अवलंबले असून जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनेतील गे गैरव्यवहार व भ्रष्टाचाराची चौकशी करा, तसेच ग्रामस्थांना शुद्ध पाणी द्या या मागणीसाठी येथील सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, विशाल शिंदे व ज्ञानेश्वर भामरे यांनी शिवस्मारकासमोर अमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत वेळोवेळी विविध आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला प्रा पाणी प्रश्नाबाबत कळवले असूनही प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने अखेर ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. सदर उपोषणाला विविध सामाजिक व राजकीय नेत्यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला असून शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी यावेळी सांगितले. प्रतिनिधी दिलीप पाटील, वंदे भारत न्यूज अपडेट, शिरपूर.
नमस्कार. आम्ही कापडणे गावातील शुद्ध पाणी पुरवठा समितीतील सर्व पदाधिकारी आज सोळा ऑगस्ट रोजी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. गेल्या पंधरा जुलै रोजी कापडणे गावाला शुद्ध पाणी मिळावं या संदर्भात आम्ही निवेदन दिले होतं आणि त्याच्यात त्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत पंधरा ऑगस्टपर्यंत जर आम्हाला शुद्ध पिण्यायोग्य, त्याच्यात आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर आंदोलनं केली. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, थाळीनाद आंदोलन केलं, विशेष ग्रामसभा झाल्या, सिवंडा पत्र दिलं. पण या सर्व अनुषंगाने एकंदरीत महिनाभरामध्ये आम्हाला असं कुठल्याही प्रकारचं चित्र जाणवलं नाही की आमच्या गावाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळेल. म्हणून हा अंतिम निर्णय घेण्याची भूमिका आमची आज आमरण उपोषणाची आहे. जोपर्यंत प्रशासन आमच्या सर्व मागण्या मंजूर करत नाही तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण चालू राहणार आहे. आणि पुढे भविष्यात जे लोक या संबंधित बाबीला जबाबदार आहेत यांच्यावर योग्य प्रकारची कारवाई होऊन गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे आमचं आमरण उपोषण चालू राहणार आहे.